नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण शिकूयात इयत्ता दुसरीच्या युनिट 1मधील 1.4 Let's Revise. Let's revise म्हणजे जे काही आपल्याला पूर्वज्ञान आहे, ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत त्यांची पुन्हा एकदा नव्याने माहिती घेणे. तर ए बघा मग, Look at the pictures and tell their names. Look म्हणजे पहा, काय पहा? जे चित्रे पहा. अँड टेल their names, आणि त्यांचे काय सांगा, नावं सांगा. चला पहिलं चित्र बघा, अ कप म्हणा, अ कप. दुसरं चित्र म्हणा, ॲन एलिफंट, ॲन एलिफंट. तिसरं चित्र काईट म्हणा, काईट. कॅप म्हणा, कॅप. कॅप कुठे घालतो आपण? डोक्यामध्ये, हे की नाही? चला पुढचं ट्रीज. काय आहेत हे? ट्रीज. एक असेल तर आपण ट्री म्हणतो, पण अनेक असतील तर ट्रीज. पुढं बघा, आय. काय आहे? आय. पुढं अ ग्लास. काय आहे? ग्लास. पुढं बघा, मंकी म्हणा, मंकी. मंकी म्हणजे काय बरं? माकड, हे की नाही? पुढे बघा, हँड म्हणा, तुम्ही म्हणा माझ्या मागे, हँड. नंतर टॉप म्हणा, टॉप. पुढे बघा, फॅन. काय आहे हे? फॅन. हा आहे पॅन. काय आहे? पॅन. पेन नाही बरं, पॅन. खालच्या ओळीत बघा, व्हॅन. काय आहे? व्हॅन. हा बघा, बॉक्स म्हणा, बॉक्स. ही बघा अम्ब्रेला. काय आहे? अम्ब्रेला. त्यानंतर आहे टेबल. काय आहे? टेबल. पुढे बघा, ही आहे घड्याळ, याला म्हणतात वॉच, वॉच. पुढे आहे हे बघा, ही आहे झिप. काय आहे? झिप. पुढचा आहे स्टार. काय आहे? स्टार. त्यानंतर आहे कॉक. काय आहे? कॉक.
खालची ओळ बघा. सन. काय आहे? सन. पुढे बॉल. काय आहे? बॉल. त्यानंतर आहे पिकॉक. म्हणा सर्वजण, पिकॉक. पुढे आहे डक. काय आहे? डक. डक म्हणजे बदक. अशा पद्धतीने हे Let's Revise आहे. परत काय करा, व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, परत ऐका आणि परत एकदा सर्वांचे नावं ध्यानात ठेवा. ठीक आहे, धन्यवाद.